घाई गडबडीच्या वेळेत तर कधी स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर किंवा रात्रीच्या जेवणात काही हलकेच खायची इच्छा असेल तर तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवू शकता. नमस्कार, मी वर्षा Marathi recipe मध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत करते. आज आपण लहान मुलांना सुद्धा आवडेल अशी पौष्टिक तांदळाची खिचडी बनवणार आहोत. तर ही खिचडी बनवण्यासाठी सुरुवातीला दोन ते तीन चमचे मोहरीचं तेल मी इथे गरम करून घेतले. मोहरीच्या तेलाऐवजी तुम्ही रिफाईंड ऑइलचा वापर केला तरीसुद्धा चालेल. यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. या ठिकाणी मी अर्धा चमचा जिरे, चार लवंगा, चार काळी मिरी, दोन लाल मिरची, एक दालचिनीचा छोटा तुकडा आणि एक तमालपत्र घातलेला आहे. तेलामध्ये मसाले एक मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. यानंतर इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतला आहे, तो सुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की ते अर्धी वाटी गोबी घेतलाय. गोबी मात्र तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत गोबी भाजून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये एक शिमला मिरची बारीक कट करून घातली आहे, ती सुद्धा तेलामध्ये आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचे. भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे वापरू शकता. ज्या घरामध्ये भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही इथे वापरा. यानंतर यामध्ये मी वाटाणे घालणार आहे. एक वाटी वाटाणे घातलेले आहेत. यानंतर शेवग्याची शेंग आणि दोन बटाटे मी कट करून घेतले, ते सुद्धा यामध्ये घालायचे आहेत. सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि सगळ्यात शेवटी इथे मी एक टोमॅटो बारीक कट करून घेतलाय, तो सुद्धा यामध्ये घालते. कुकरच्या झाकणाची मी शिट्टी काढून घेतली आहे आणि झाकण ठेवून एक मिनिटभर वाफ काढून घ्यायचे. भाज्या थोड्याशा मऊ झाल्यात. आता आपण यामध्ये मसाले घालूयात. अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा धनेपूड घातली मी.
तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही इथे दोन हिरवी मिरची घातली तरीसुद्धा चालेल. सर्व मसाले भाज्यांबरोबर मिक्स करून घ्यायचे. यानंतर इथे मी अर्धा कप मुगाची डाळ अर्धा तास भिजत घातलेली आणि एक कप तांदूळ ते सुद्धा मी अर्धा तास भिजवून घेतलेत, हे यामध्ये घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया आणि गरजेनुसार पाणी घालायचं आहे. एक कप पाणी मी इथं घालते. यानंतर खूप सारी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण लावून कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर थंड झालाय. अगदी मऊ अशी पौष्टिक तांदळाची खिचडी तयार झाली आहे. ही तुम्ही लोणचे किंवा पापड याच्याबरोबर खाऊ शकता. अगदी झटपट बनते.